सगळे जे आहेत मोकळे झालेले आहेत, त्यामुळे वेळ तर द्यायला पाहिजे ना. सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं, त्या म्हणून विचार करून निर्णय घ्यावे लागतात. भुजबळवर टीका काय मी आज करतात का लोक? अनेक वर्ष छगन भुजबळ टीकेचे घाव सोसतच आलेला आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही.
आणखी 5 दिवसांपासून उपोषण करतायत. ज्या पद्धतीने त्यांच्या मागण्या होत्या त्या पुन्हा त्यांना सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. सरकारकडून दखल घेतली जात नाही असं म्हणणं आहे.
तर माझं म्हणणं असं आहे की जरांगेंनी सुद्धा जे आहे काय हे उपोषण वगैरे करून जे आहे आत्मक्लेश थांबवायला पाहिजे. आणि सरकार जर त्याच्यावर विचार करताय की जेणेकरून ओबीसींना सुद्धा धक्का लागणार नाही आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यावर सकारात्मक कशा रीतीने विचार करते तर सरकार विचार करत आहे. आताच निवडणुकीतून जे आहेत सगळे जे आहेत मोकळे झालेले आहेत, त्यामुळे वेळ तर द्यायला पाहिजे ना सरकारला.
महाविकास आघाडीमधले निवडून आलेले सर्वच खासदार आता मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहताना पाहायला मिळतात. त्यांच्या या मराठा आरक्षणाच्या संदर्भात, सगळे सोयऱ्याच्या संदर्भात अंमलबजावणी करण्यात यावी असं एक सकारात्मक पत्र सगळ्या खासदारांकडून दिलं जातं.
2-3 खासदार जे आहेत ते गेलेले आम्हाला माहिती आहेत, पण ठीक आहे ना, ज्या वेळेला सरकार असतं सरकारला त्या कुठल्याही पक्षाला सगळ्या दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, मराठा, ओबीसी, भटक्या विमुक्त सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं, त्या म्हणून विचार करून निर्णय घ्यावे लागतात.
पण शासनाला ते सरळ धमकी देतात की लोकसभेपेक्षा सुद्धा विधानसभेमध्ये जास्त ताकद दिसेल, पडताना उमेदवार दिसेल सत्ताधारी.
विधानसभा
ठीक आहे, आता त्यांची ते पद्धत आहे त्याप्रमाणे बोलतात ते.
एकेरी टीका पण तुमच्यावरती पूर्वीसारखी जरांगे पाटील करताना पाहायला मिळते.
आणि त्याने करू द्या ना. काय छगन भुजबळवर टीका काय मी आज करतात का लोक? अनेक वर्ष छगन भुजबळ टीकेचे घाव सोसतच आलेला आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही. छगन भुजबळ एवढंच म्हणतो आहे की ओबीसी, भटक्या विमुक्त जे आहे किंवा इतर लहान लहान समाज असतील, मग आदिवासी, दलित, अल्पसंख्याक कुणी, या कुणाच्याही अधिकाराला धक्का लावू नका आणि त्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय घ्या, हे मी बोलतो. आणि कुणी किती शिव्या दिल्या आणि आणखीन काहीही केलं तरी माझा हा मुद्दा जो आहे हा मी कधीच सोडणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे, मी मंत्रिपद सोडायला तयार झालो मागच्या वेळेला, राजीनामा दिला होता, तर त्यामुळे तो प्रश्न येत नाही. काय तुम्ही दुसऱ्याच्या अधिकारावर अतिक्रमण करायचं नाही. एकमेकाच्या सगळे घटक जे आहेत समाजातले त्यांना न्याय देण्याचा जो आहे प्रयत्न सरकारने केला पाहिजे.
सर, पवार.